तुम्ही चांगल्या प्रकारे सामना केला, समाजकंटकांकडून कुऱ्हाडीने हल्ला झालेल्या D C P मुख्यमंत्र्यांचा कॉल. C M Devendra Fadnavis. नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचारावेळी कायदा व सुव्यवस्था नियंत्रणात आणण्यासाठी नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल आणि पोलीस उपायुक्त निकेतन कदम हे देखील रस्त्यावर उतरले होते. जमावाकडून दगडफेक करण्यात आल्यानंतर पोलीस आयुक्त काही प्रमाणात जखमी झाले. दुर्दैवाची बाब म्हणजे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्यावर जमावातील काही आरोपींनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. त्यात त्यांच्या दोन्ही हातांना गंभीर जखम झाली. त्यांना प्रथम मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि त्यानंतर एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निकेतन कदम यांना फोन करत त्यांची विचारपूस केली आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी केलेल्या कामाचे कौतुक केले. निकेतन कदम यांना केलेल्या फोन कॉल दरम्यान देवेंद्र फडणवीस म्हणाले की, तुम्ही परिस्थितीचा चांगला सामना केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही लवकर बरे व्हाल ही प्रार्थना. यापुढेही तुम्ही असेच चांगले काम कराल असा आम्हाला विश्वास आहे.